आज आहे बारा मे दोन हजार पंचवीस, आज सोमवार आहे. तर तुम्ही बघू शकता की इंदिरा गांधी पाझर तलावाचे जे पाणी येतं ह्या विहिरीत जमा होतं आणि ही विहीर जेव्हा फुल होते तेव्हा याच्यात पाणी साचून ह्या लेवलपर्यंत पाणी जातं. एवढी लेवल आहे बघू शकता, खूप जास्त लेवल आहे. त्याच्यानंतर इथं पाणी उतरतं. मला पावसाळ्यात बघायला यायचं आहे की इथं पाणी कसं उतरतं ते. त्याच्यानंतर हे खड्डे बिड्डे पडल्यात आणि अशाच प्रकारे हा पाझर आपलं हा कॅनल तो इंदिरा गांधी पाझर तलावातून निघाला आहे, तो चासकमानच्या कॅनलला जॉईंट होतो तिन्हेवाडी गावात. असा हा कॅनल आहे. मी तिन्हेवाडी गावातून चालत आलेलो होतो, जवळपास दोन किलोमीटर अंतर चाललो आहे. इथं या नवीन जागेचा शोध लागलेला आहे, हिडन पॉईंट प्लेस म्हणता येईल, कारण मला इथं बघायचं आहे इथं नक्की कसं पाणी पडतं आहे. आणि ज्यावेळी इथं पाणी पडन त्यावेळेस मी इथं झोपून मस्तपैकी आंघोळ करणार आहे. जुलै महिन्यात दोन हजार पंचवीसमध्ये मी येणार आहे. इथं वरती लोकांची घरं आहेत. तर चला आपण बंद करूया. पुढे जायचं होतं पण पुढं जाऊन काही उपयोग नाही. पुढं थोडं अंतर चालत गेलं पाझर तलाव लागतो. धन्यवाद.